सर्वाधिक वेगानं दरवाढ होणाऱ्या सोन्याला खऱ्या अर्थानं सोन्याचे दिवस आलेत. पण ट्रम्प सरकारनं भारतावर टेरिफ लागू केलं आणि भारतातील सोने बाजारावर परिणाम झालेत. 91 हजारावर गेलेलं सोनं आज दुपारी 2,000 रुपयांनी स्वस्त झालं, तर सायंकाळी पुन्हा सोन्याच्या दरात वाढ झाली आणि प्रति तोळा 90,500 रुपये सोन्याचा दर झालाय. अजून काही दिवस सोन्याच्या दरात चढउतार होण्याचे संकेत असून ज्यांना दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करून 10 ते 12% पेक्षा अधिक परतावा हवा असेल त्यांनी सोने खरेदी करण्यास हरकत नाही. मात्र तूर्तास तरी भारतीय सराफ विश्वावर ट्रम्प फॅक्टर दिसून येतोय. 2024 मध्ये सोन्याच्या किमती झपाट्यानं वाढल्या. जानेवारी 2024 मध्ये 70 हजारांवर असलेलं सोनं मार्च 2025 मध्ये 90 हजारांवर गेलं. गेले काही दिवस सातत्यानं सोन्याच्या दरात वाढ होतीये. मात्र बुधवारी अमेरिकेतील ट्रम्प सरकारनं टेरिफ धोरण जाहीर केलं आणि आयात शुल्क वाढवलं. त्याचा परिणाम भारताच्या सराफ विश्वावर झालाय. आज सकाळी सोन्याचे दर वाढले आणि दुपारी पुन्हा सोन्याचा दर खाली आला. सायंकाळी 4च्या सुमारास सोन्याचा दर 89,500 रुपये प्रति 10 ग्रॅम होता. संध्याकाळी पुन्हा सोन्याचा दर वाढला आणि प्रति तोळा 90,500 रुपये झाला. पुढील 15 दिवस सोन्याच्या दरात चढउतार होण्याची शक्यता आहे.
सध्या सोने आणि चांदीच्या दरामध्ये रोज दरवाढ होत आहे. जर आपण हा एक महिन्याभरात जर बघितलं तर सोनं जवळजवळ 8 ते 10 हजार रुपयानं आणि चांदी पण 8 ते 10 हजार रुपयानं वाढलेली आहे. सोन्याचा दर हा असाच वाढत चाललेला आहे आणि जागतिक बाजारपेठेतल्या ज्या घडामोडी होतात आणि त्याच्या आधारे जे अर्थशास्त्र्यांनी आत्तापर्यंतच्या जे प्रिडिक्शन केलेलं आहे त्या हिशोबानं सोनं वाढेलच असं म्हणतात. परंतु काल रात्री जी ट्रम्प जे टेरिफ हे केलं त्यावर प्रत्येक देशाच्या त्यांच्या ड्युटीमध्ये त्यांनी फरक केलेला आहे. तर तसाच आपल्या भारतीय बाजारपेठेतल्या याच्यासाठी त्यांनी सोन्याला पूर्वी 5 ते 7 टक्क्यापर्यंत इम्पोर्ट ड्युटी तिथं होती, ती आता त्यांनी टेरिफमध्ये 31 ते 33 टक्क्यापर्यंत केलेली आहे. त्याचबरोबर चांदीमध्ये 5% होती, त्यात पण 31 टक्क्यापर्यंत केलेली आहे. लॅबग्रोन डायमंड आणि डायमंडला 0% होतं, ते जवळजवळ आता 31 टक्क्यापर्यंत केलं आहे. तर हे अशी सगळ्या जर टेरिफमध्ये वाढ केल्यामुळं त्याचाही बाजारपेठेवर फरक पडत चालला आहे.